मी या समितीचा खजिनदार सुधीर धुमे. या कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला सांगतो. सन एकोणीसशे चौसष्ट रोजी माधव उर्फ भाऊ मसूरकर त्यांच्यासोबत श्रीपाद धुमे, दत्ताराम पंडित म्हणजे आमच्या सचिवांचे आजोबा, तुळसुलकर काकू आणि मटकर साहेब असे बरेच जणांनी इथे येऊन एकोणीसशे चौसष्टपासून इथे या दत्त मंदिराचा उत्सव सुरू केला. त्यावेळी झोळी लावून शिदा घरोघरी जाऊन जमा करून इथे महाप्रसाद दुसऱ्या दिवशी करत असत. ती जी झोळी लावून करण्याची जी पद्धत होती पूर्वी परंपरा होती, ती आता शक्य होत नाही आहे.
परंपरा.
त्यामुळे त्यावेळी जीच होती आणि तिथून एकोणीसशे चौसष्टपासून या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती उत्सव सुरू झाले. त्याच्यापूर्वी सुद्धा उत्सव होत होते की माहिती, कारण मी माझ्या वयाच्या बाराव्या वर्षीची गोष्ट सांगतो, एकोणीसशे चौसष्ट. तर त्यानंतर हळूहळू हळूहळू उत्सव वाढत गेले आणि एकोणीसशे नव्वदमध्ये इथे ओपनच होतं, लोक असे घसरून पडायचे म्हणून आम्ही इथे याला आणि मंदिराची पत्रे सडले होते, मग त्याच्यासाठी आम्ही मंडप उभा सिमेंट कॉन्क्रीटचा उभारला. त्यानंतर तो मंडप उभारला. तर एकोणीसशे सत्तर नंतर इथे आम्ही सर्वजण स्थानिक लोक हा इथले, म्हणजे पराडकर, विलास सावंत, अशोक नाईक कवठणकर जो या समितीचा पूर्वीचा माजी अध्यक्ष, असे आम्ही सर्वजण एकत्र मिळून हा उत्सव करत होतो. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आम्ही इथे भजन मंडळ स्थापन केलं आणि दत्तप्रसाद कलाक्रीडा मंडळ नाव स्थापन झालं आणि दत्तप्रसाद भजन मंडळ जवळजवळ आमच्या भजनाच्या वेळी साठ सत्तर लोक उभ्याने आम्ही भजन करत होतो. संपूर्ण sawantwadi एक नंबरचं भजन हे दत्तप्रसाद भजन मंडळ म्हणून प्रसिद्ध होतं. त्यानंतर लोकांनी आम्हाला यथोचित भरपूर पैसे देऊन करायला लागले आणि या मंदिराचं पूर्ण पूर्ण उत्ते हे करायचं उत्तेजन पुनर्स्थापना करायचे असा आमचा निर्णय झाला.
पुनर्स्थापना.
आणि एकोणीसशे एकोणीस वीसमध्ये आम्ही काय वगैरे म्हटलं की म्हटलं लोक घसरून पडतायत तर संपूर्ण मंदिराच्या साईडने व्हीलर करून एक पत्र्याची शेड घालूया, म्हणजे जेणेकरून लोक घसरून पडणार नाही, लोकांना पावसात उभं राहते. त्यावेळी आमचं एस्टिमेट होतं फक्त पंचावन्न लाखाचं. त्यानंतर राजा नांगणे, दयानंदजी गवत साहेब, घोगळे, जगदीश मांजरेकर हे इथे आले आणि वर म्हणाले तुम्ही पत्र्याची शेड घालून एवढा खर्च करून किती वर्ष तुमची इमारत टिकेल? म्हणून तुम्ही सांगा. नाही म्हणून तुम्ही असं करा की देवस्थान कमिटीने आम्हाला बांधकाम समितीला अधिकार द्या की आम्ही हे मंदिर पूर्ण बांधून देवस्थान कमिटीकडे सुपूर्द करतो.
सुपूर्द.
आम्ही सर्वांनी त्याला मान्यता दिली आणि दोन हजार वीसमध्ये या मंदिराची पुनर्स्थापना करण्याचं काम सुरू झालं.
पुनर्स्थापन
हळूहळू हळूहळू लोकवर्गणीतून पैसे जमा झाले आणि जवळजवळ एक कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे.
झालं पाहिजे.
आणि अजूनही लोक आपण स्वहस्ते आणि स्वखुशीने देणगी देत आहेत.
स्वतः
मला आनंद होतोय की या कमिटीचा मी खजिनदार असल्यापासून आतापर्यंत सगळं अप टू डेट सगळं हिशोब व्यवस्थित ठेवलेला आहे, महत्वाचा.
महत्वाचा पद आहे ते.
कारण काय ते ज्याने पाच रुपये दिले किंवा एक रुपये दिला त्यांचाही आणि लाखो रुपये दिले ते पैन पै हिशोब ठेवणं हे महत्वाचं आहे. त्याची जबाबदारी खजिनदार या नावाने माझी आहे. आणि माझे गुरु म्हटलं आणि माझे भाऊ कसे आहेत, गवस साहेब आहेत, अध्यक्ष आहे असं म्हणजे त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे, तू काय करा, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी म्हणजे आहोत. हे आता जे मंदिराचे हे एवढं अवाढव्य काम दिसतंय, उद्या बघ इथे महाप्रसाद होईल, कमी ते दीड ते दोन हजार लोक इथे महाप्रसादासाठी येतात. आणि विशेष म्हणजे कुठल्याही महाप्रसादासाठी आता एकही रुपया मंदिराच्या कमिटीतून खर्च होत नसून लोकांनी उत्सर्ण अन्नदाता असे लोकांनी लोकवर्गणीतून दिलेली आहे.
लोक लोकवर्गणी.
त्याच्यात आमचे नाव घेण्यासारखे म्हणजे अमेय पै आमच्या समितीचे सदस्य आहेत, घोगळे साहेब आहेत आणि असंख्य नाव आहेत ज्यांनी या महाप्रसादासाठी मदत केलेली आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा अठराक्षरी मंत्रोच्चार हा टेंबे स्वामींनी स्वहस्ताने लिहिलेला आहे. आणि ज्यावेळी तुमच्याकडे घोर संकट पडेल त्या संकटातून मुक्त होण्यासाठी, तुम्हाला मुक्ती मिळण्यासाठी त्यांनी घोरात कष्टक हे मंत्र लिहिलेलं आहे. त्याचा आम्ही स्तोत्र पण इथे आणि त्यांची आरती इथे आम्ही बोर्डावर करून लावून ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या लोकांनी या मंदिरासाठी पैसे दिले त्यांनी सरळ सांगितलं की आमचं नाव कुठेही लिहू नका, हे विशेष.
कुठेही आहे.
त्यामुळे या मंदिरात किती लोकांनी तरी आमच्या पावती पुस्तकामध्ये त्यांचं नाव आहे, पण मंदिरात असे बोर्ड लावू नका, पावती पुस्तकं करू नका. ह्या लोकांनी दिलेली ही आमची सेवा केलेली आहे, ही जी सेवा आहे ना ती फार महत्त्वाची आहे. आणि उत्तरोत्तर हा कार्यक्रम आम्ही इथे चालवत आहे. उद्या इथे महाप्रसाद आहे, तुम्ही इथे आलात, आमच्या मंडळाचा देवस्थान समितीची इथे मुलाखत घेतली आणि आमच्या या मंदिराचा जीर्णोद्धार आणि ही प्रसिद्धी आज संपूर्ण जगभर करणार आहेत. त्या मी प्रथम तुमचे आमच्या देवस्थान कमिटीचा धन्यवाद करतो आणि मी सांगतो माझे हे दोन शब्द संपवतो.